City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वर्धा जिल्हा पोलीस दलाच्या वार्षिक निरीक्षण विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र नागपूर यांचा वर्धा जिल्ह्यावर दौरा. माननीय मुख्यमंत्री यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे क्षेत्रीय कार्यालय आहे व शंभर दिवसाचा आराखडा दिला आहे, त्यामध्ये जी सप्तसूत्री दिलेली आहे, प्रत्येक कार्यालयामध्ये अभिगत नागरिक आहे, फिर्यादी आहे, तक्रारदार आहे, यांना परिपूर्ण माहिती मिळावी. आपली केस कोणत्या अधिकाऱ्याकडे आहे याबद्दलची माहिती मिळावी. तक्रारदाराला काय हवं आहे, काय नाही, त्याची तक्रार घेऊन योग्य ते मार्गदर्शन करून आणि तक्रारदाराचं समाधान होईल अशी व्यवस्था आमच्या कार्यालयामध्ये केलेली आहे. पत्रकाराशी संवाद साधताना माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक दिलीप भुजबळ, परिक्षेत्र नागपूर यांनी सांगितले की संपूर्ण वर्धा जिल्ह्याचा सहा दिवसांचा दौरा आहे अशी माहिती दिली. सिटी इंडिया न्यूज करिता पूनम बोरकर, नागपूर.
बोला. वर्धा जिल्हा पोलीस दलाच्या वार्षिक निरीक्षणानिमित्त खरं तर प्रेस कॉन्फरन्स आम्ही शेवटच्या दिवशी नियोजित केलेली होती, पण आज योगायोगाने तुम्ही सर्वजण आमच्या माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी संपूर्ण राज्यामध्ये जे क्षेत्रीय कार्यालय आहेत त्यांच्यासाठी शंभर दिवसाचा कृती आराखडा कार्यक्रम दिलेला आहे. त्यामध्ये सप्तसूत्री नमूद केलेली आहे आणि प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयामध्ये येणारे अभ्यागत आहेत, नागरिक आहेत, तक्रारदार आहेत, फिर्यादी आहेत, यांच्या साठी एक मार्गदर्शन केंद्र, आलेल्या तक्रारदाराला किंवा फिर्यादीला किंवा कोणी नागरिकाला त्याचं पोलीस स्टेशनमध्ये काम कोणत्या शाखेकडे आहे, कोणत्या अधिकाऱ्याकडे आहे याची माहिती मिळावी. जे गुन्ह्यातील साक्षीदार आहेत, फिर्यादी आहेत, त्यांनासुद्धा हा तपास कोणत्या अधिकाऱ्याकडे आहे, कोणत्या टप्प्यावर आहे याबद्दलची इत्यंभूत माहिती मिळणं अत्यंत आवश्यक असतं. आणि तुम्ही वर्धा शहरची इमारत पाहिलेली आहे. रिसेंटली काही वर्षापूर्वी ही इमारत तयार झालेली आहे. अत्यंत सुविधायुक्त अशी ही प्रशासकीय इमारत आहे आणि त्यामध्ये या शंभर दिवसाच्या कृती आराखड्याच्या अनुषंगाने ठाणेदार इथले S D P O, additional S P आणि एस पी साहेबांनी अभ्यागत कक्ष सुरू केलेला आहे. येणारा प्रत्येक अभ्यागताची नोंद त्या ठिकाणी होईल. त्याची अडचण काय आहे, त्याची तक्रार काय आहे, त्याला काय हवं आहे याची माहिती घेऊन योग्य ते मार्गदर्शन त्या तक्रारदाराला करण्यात येईल. आणि ज्याला आपण सॅटिस्फॅक्शन इंडेक्स म्हणतो, जो या ठाण्यामध्ये आलेला आहे तो इथून परत जाताना समाधानाने तो गेला पाहिजे, किंबहुना त्याचं समाधान होईल इतपत कार्यवाही आमच्या टीमकडून या निमित्तानं आम्ही अपेक्षित केलेली आहे. आणि माझी खात्री आहे की या अशा इनिशिएटिव्हच्यामुळे नक्कीच जो सॅटिस्फॅक्शन इंडेक्स जी संकल्पना आहे त्यामध्ये आम्हाला भरीव कामगिरी करून दाखवता येईल.
एकंदरीत जिल्ह्यात आपण दौरा केला, काय म्हणजे वेगळं काय अनुभवायला मिळालं या जिल्ह्यात?
वार्षिक निरीक्षण दौरा चालू आहे. आजचा तिसरा दिवस आहे. एकूण सहा दिवसाचा दौरा आहे. हिंगणघाट आणि त्या उपविभागातील आढावा झालेला आहे. काल आर्वी सब डिव्हिजन आणि तळेगाव पोलीस स्टेशनला व्हिजिट झालेले आहे. आज वर्धा शहरनंतर पुलगाव सब डिव्हिजनचे इन्स्पेक्शन आहे. उद्या आणि परवा आणि त्यानंतर तीन दिवस असा आमचा दौरा आहे. सर्वसाधारण जो आढावा आम्ही घेतो त्यामध्ये वर्धा जिल्हा हा एकोणीसशे पंच्याहत्तरपासून प्रोहिबिशन जिल्हा आहे. राज्यातला पहिला प्रोहिबिशन जिल्हा आहे आणि त्या अनुषंगाने जे दायित्व जबाबदारी वर्धा जिल्हा पोलीस घटकावर आहे ती निश्चितपणे या निमित्तानं मोठ्या प्रमाणात अपेक्षित केली जाते. आणि या अनुषंगाने जो गुन्हे नियंत्रणाचा भाग आहे, गुन्हे प्रतिबंधाचा भाग आहे किंवा जे गुन्हे दाखल होतात त्या गुन्ह्यांच्या तपासाचा भाग आहे, याचा आढावा आमचा चालू आहे. अलीकडच्या काळामध्ये ज्या काही घटना घडल्या त्या अनुषंगाने सुद्धा जे चालू तपास आहेत त्यामध्ये काय सद्यस्थिती आहे आणि क्वालिटेटिव्हली गुणात्मक तपास करून आरोपीला शिक्षा होईल या पद्धतीने कोर्टामध्ये आम आपण जे काही चार्जशीट पाठवतो किंवा फायनल रिपोर्ट पाठवतो या दृष्टीने जे मार्गदर्शन अपेक्षित आहे ते प्रत्येक स्तरावरून झालेलं आहे का याची चाचपणी यानिमित्त केली जाते. पोलीस विभागाकडे जे रेग्युलेशन ऑफ ट्रॅफिक ही सुद्धा एक जबाबदारी आहे. त्या अनुषंगाने जसं वर्धा जिल्हा वाहतूक नियंत्रण कक्ष आहे, उपशाखा म्हणून हिंगणघाटला पण सुरू झालेली आहे, तिथे काही अधिकारी कर्मचारी त्या शाखेमध्ये काम करतात. तर त्या रस्ता सुरक्षेच्या अनुषंगाने जे अपघात प्रतिबंधाचा किंबहुना जे ॲक्सिडेंट प्रोन क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये रिमिडियल मेजर्स म्हणून काय काय करता येईल हाही आढावा या निमित्तानं मी घेतो आहोत. आणि मागच्या काळामध्ये खरं तर वर्धा जिल्ह्याने अपघात प्रतिबंधामध्ये अत्यंत चांगली आणि ज्याला आपण सकारात्मक म्हणू अशी भूमिका वडवली वठवलेली आहे. त्याचं ॲप्रिशिएशन किंवा कौतुक नन अदर दॅन आपल्या विधिमंडळाच्या अधिवेशनादरम्यानसुद्धा झालेलं होतं. तर तो जो पॅटर्न आहे रोड सेफ्टीचा त्यामध्ये जे फोर ई आहेत, E for enforcement, E for engineering, E for medical किंवा इमर्जन्सी मेडिकल केअर आणि ई फॉर ट्रॅफिक एज्युकेशन या अनुषंगाने सुद्धा काय काय करता येईल तोही आढावा आम्ही या निरीक्षणाच्या माध्यमातून घेत आहोत.